विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग एक सेमिस्टर दोनमध्ये आपण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था शिकताना महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार बघू. महाराष्ट्राच्या एकूण तीनशे सात पॉईंट सहा लाख हेक्टर भूप्रदेशापैकी एकूण पिकाखालील क्षेत्र सुमारे दोनशे पंचवीस पॉईंट सात लाख हेक्टर एवढे आहे. याचा अर्थ महाराष्ट्राच्या एकूण भूप्रदेशापैकी सुमारे दोन तृतीयांश क्षेत्र हे पीक लागवडीसाठी वापरले जाते. हवामान, खडकांचा प्रकार, पावसाचे प्रमाण यावरून महाराष्ट्रातील जमिनीचे प्रामुख्याने पाच प्रकार आढळून येतात. त्यातला पहिला प्रकार आहे काळी जमीन. ज्वालामुखी पर्वतातून निघालेल्या लाव्हारसाच्या संचयामुळे काळी जमीन निर्माण होते. महाराष्ट्रात सर्वात जास्त म्हणजे भूक्षेत्रफळ एकूण भूक्षेत्रफळापैकी सुमारे तीन चतुर्थांश भागात ही जमीन आढळते. काळी जमीन कापूस, ज्वारी, तूर, गहू इत्यादी पिकांसाठी चांगली उपयुक्त ठरते. काळ्या जमिनीलाच रेगूर जमीन असेही म्हणतात. त्यानंतर दुसरी जमीन आहे गाळाची जमीन. मोठमोठ्या नद्यांच्या प्रवाहाबरोबर वाहत आलेला गाळ नद्यांच्या किनाऱ्यालगत साचून अशा गाळाने जी जमीन तयार होते तिला गाळाची जमीन असे म्हणतात. महाराष्ट्रातील भीमा, कृष्णा, पंचगंगा, तापी, गोदावरी इत्यादी नद्यांच्या खोऱ्यात गाळाची जमीन आढळून येते. गाळाची जमीन अत्यंत सुपीक असते. त्यानंतर तिसरा प्रकार आहे लाल रेताड जमीन. ही जमीन हलक्या स्वरूपाची असते. महाराष्ट्रातील चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, ठाणे व रायगड या जिल्ह्यांमध्ये अशी जमीन आढळते. अशा जमिनीतून ज्वारी, बाजरी, डाळी इत्यादी पिके घेतली जातात. त्यानंतर चौथा प्रकार आहे मुरमाडी जमीन. या जमिनीला लॅटराईट किंवा जांभी मृदा असे म्हटले जाते. सतत ओला व कोरडा ऋतू आलटून पालटून येणाऱ्या व दोन हजार मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाच्या प्रदेशात ही जमीन आढळते. प्रामुख्याने ही जमीन कोकण परिसरात, कोल्हापूरचा पश्चिम भाग, सह्याद्रीचा घाटमाथा तसेच चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यात आढळते. अशी जमीन फळबागांसाठी उपयुक्त ठरते. त्यानंतर चिकन जमीन किंवा मृदा. ही जमीन ओली असताना यातील माती लवचिक व चिकट असते, तर जमीन कोरडी झाल्यास ती अत्यंत टणक होते. ही जमीन ईशान्य महाराष्ट्र, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली व चंद्रपूर इत्यादी जिल्ह्यांमध्ये आढळते. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील जमिनीचे प्रामुख्याने हे सर्व प्रकार पडतात.